श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी बोलते ना, म्हटलं नाही.
आलेले का
हम्म. एक मिनिट थांबा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांना शुभ दुपार. झाले का दुपारचे जेवण वगैरे? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा.
अब्दुल का अब्दुल हलीम का होता? राम राम.
अब्दुल दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ, राम राम.
अब्दुल दादा नमस्कार.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात.
ट्रॅक्टर प्रेमी.
नमस्कार दादा. नमस्कार दादा, सकाळी बघितले तुमचे व्हिडिओ.
दोन चॅनलवरून तुम्हाला सबस्क्राईब केलं.
दोन्ही चॅनलवरून सबस्क्राईब केले आम्ही तुम्हाला.
अरे यार, कोई प्यार की बातें नहीं करता, कोई मदद नहीं करता. मैं बिल्कुल कम आ रहा हूँ, आपकी जिंदगी में जगह दे दो.
तो दुनिया में बहुत है जगह इधर है.
राजू दादा हाय लाईक.
हाय हाय राजू दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. का हो?
अब्दुल दादा म्हणतात का हो, का हाल बा, ठीक बा.
ठीक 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 बा. राजू दादा बाय. का चालले राजू दादा?
ट्रॅक्टर प्रेमी म्हणतात कसे आहेत, व्हिडिओ छान आहेत दादा.
हो, छान आहे दादा. नवीन आहे त्या हिशोबाने छान आहे दादा तुमचे व्हिडिओ.
माही माहीताई राम राम जी.
राम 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 माही ताई, राम राम.
ते पण सचिन दादा त्यांचं पण सचिन दादा.
हं? कोणतं ट्रॅक्टर त्यांचं सचिन दादा आहे काय? कैसे राम राम. आता नवीन आहे मी.
आता मी नवीन आहे मार्केटला अजून. हो हो दादा.
हो हो हो, बरोबर आहे. पण नाही, छान आहे त्या हिशोबाने छान आहे दादा. होईन होईन.
दमादीप दमादीप रामटेके आरुषी म्हणतात धन्यवाद.
धन्यवाद.
AJ Bhosale hi.
Hi hi Bhosale hi.
नवीन असाल तर लाईक करा.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy असतात, नक्की जाऊन बघा. आणि ट्रॅक्टर प्रेमी यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलवर जाऊन भेट द्या.
चंद्रकांत दादा हाय.
हाय
चंद्रकांत दादा.
चंद्रकांत दादा हाय. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
एजे दादा म्हणतात जेवलात का?
हो हो, जेवण झालंय दादा, तुमचं झालंय का?
ट्रॅक्टर प्रेमी दादा म्हणतात तुमचे व्हिडिओ पण छान आहे, मी बघितले.
तुमचे व्हिडिओ धन्यवाद दादा, धन्यवाद. आम्हालाही जास्त जास्त हे नाही झालेले, आम्ही 3 महिने झाले फक्त आम्हाला पण. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
Music lover hi.
Hi music lover, hi hi. हो का? हो दादा. काय म्हणते?
म्युझिक लवर म्हणतात where you live? Karnataka, from Karnataka.
Karnataka, Karnataka से बात कर रहे हम. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. लाईव्हला सर्वांचे स्वागत आहे. Ashwini Somoshi चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे.
विकास जाधव म्हणतात झोपला नाही का? नाही नाही, काम चालू आहे.
जो काम काम चालू आहे.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काम चालू आहे का? हो हो.
हो हो, ब्लाऊज शिवते. दादांनी पण.
दादांनी मस्त बराच वेळ तुमची शेती दाखवली. दादा, आमची शेती नव्हती ती,
आमची शेती नाही दादा ती. आम्ही जिथे कर्नाटकला राहतो ना, तिथं त्या अंकलची, त्या रूम मालकाची शेती आहे.
रूम मालकाची शेती आहे.
म्हणजे सर्व तिथं असतं, फळं वगैरे आहेत, तर आम्हाला इथं भेट देतात ते अंकल. ते अंकल एकटेच राहतात.
म्युझिक लवर म्हणतात कर्नाटकवरून मराठी बोलता.
हो हो, आम्ही पुण्याचेच आहोत. जॉबसाठी इकडे आहे.
पुण्याचेच आहोत जॉबसाठी.
विकास दादा म्हणतात छान मस्त, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
राजू दादा नमस्कार सर्वांना.
सर्वांना आमचे राजू दादा नमस्कार घालताय.
विकास दादा म्हणतात कुठे तुम्ही? आम्ही कर्नाटकला आहो, मुंबईला.
कर्नाटकला आहोत, कर्नाटकला आहोत, बँगलोरला.
राजू दादा म्हणतात बाय, फिरतो.
फिरा फिरा, निरोप द्या.
यश दादा हाय.
हाय हाय यश दादा हाय.
विकास दादा म्हणतात आम्ही कराडवरून.
हो का, धन्यवाद, भरपूर लावून बघताय.
अभिमन्यू दादा हॅलो, नमस्कार दादा.
हॅलो नमस्कार अभिमन्यू दादा.
यश दादा हाय.
यश दादा हाय. मला
सचिन दादा म्हणतात मला वाटले की तुमची शेती आहे.
म्हणजे शेत आहे. नाही नाही, आमची शेती नाही आहे. आम्ही ते जॉबसाठी, आम्ही इकडे जॉबसाठी. सकाळच्या वेळेस फिरायला जात राहतो, म्हणजे तिथं मस्त वाटतं. आणि आम्हाला कढीपत्ता वगैरे लागला तर जावं लागतं शेतात, जवळच आहे. इकडे जास्त सुपाऱ्यांचे पीक घेतात. बाबा.
ट्रॅक्टर प्रेमी म्हणतात दादा माझे चॅनल पुढे जाणार. नक्कीच नक्कीच दादा.
हो हो, जाणार दादा.
ट्रॅक्टर प्रेमी रात्री 9 वाजता एक वन मॅन शो काका आहे, त्यांच्या लाईव्हला या तुम्ही. त्याच्यामध्ये बरेच लोक असतात आपले फॅमिलीचे, सांगतो मी.
हो. तुम्ही एक ट्रॅक्टर प्रेमी दादा, एक 9 वाजता 9:05ला एक लाईव्ह असतो. वन मॅन शो म्हणून काका आहे. वन मॅन शो म्हणजे त्यांच्या चॅनलचं नाव आहे वन मॅन शो. त्यांचं राजू म्हणजे नाव राजू आहे, काका आहेत ते. युट्यूब फॅमिलीचे, म्हणजे आता आमची जेवढी फॅमिली झालेली आहे युट्यूबवर, ते भरपूर माहिती सांगतात त्याच्यावर आणि सगळे त्याच्यावर असतात. म्हणजे युट्यूब जो हो, सर्वजण येतात, सर्वजण येतात त्या लाईव्हला, तुम्ही नक्की या.
त्या लाईव्हला सगळे येतात, त्या लाईव्हला तुम्ही या. आज रात्री या, आल्यानंतर मी नक्कीच तुमचं हे करेल.
हा, नवीन असेल, हा हा, नक्की तुम्ही हे करा, या. 9:05ला चालू होती ती लाईव्ह त्यांची, काकांची. नक्की या. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अजित अजित सिंग ॲड मी, ओके दादा. विकास दादा म्हणतात छान चालू आहे ना? हो हो.
हो, छान चालू आहे. सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलवर. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
वन मॅन शो, हो हो.
हो, वन मॅन शो चॅनलचं नाव आहे.
वन मॅन शो काका.
आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली त्यांचे कमेंट्स असेल, बघा तुम्ही जाऊन, 2-3 व्हिडिओ खाली असेल.
नाही, वन मॅन शो काका म्हटलं तरी
येईल ना, पण मग त्यांना म्हणजे आपल्या कमेंटवरून गेला का पटकन नाही येईल ना. बघा तुम्ही जाऊन, नक्कीच भेटेल लगेच तुम्हाला. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हे पहा सचिन दादा, ही ID आहे मराठी वन मॅन शो. रात्री 9 वाजता लाईव्ह असते. या लाईव्हला नक्कीच या तुम्ही. सर्व असतात त्या लाईव्हला आल्यानंतर नक्कीच तुम्हाला फायदा होईल.
Marathi one man show, आपण one man, Marathi one man show काका आहे. आपले काका थोडेसे वयस्कर आहे, पण भरपूर माहिती देतात आणि सर्व युट्यूब फॅमिली असते त्यांच्या लाईव्हला, सर्वजण असतात. नक्कीच तुम्हाला फायदा होईल. Hello
Rajesh दादा हॅलो.
hello hello.
विकास दादा बरं, ओके.
Okay okay, bye bye, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
विकास दादा म्हणतात रात्री या बोलूया. Okay okay.
हो, चालतंय चालतंय.
रात्री किती वाजता? 9:05 वाजता.
रात्री त्यांची लाईव्ह असते 9:05 वाजता. त्या काकांची फिक्स लाईव्ह जी असते ती 9:05ला असते. म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण आपल्या युट्यूब फॅमिलीतले सर्व मेंबर असतात. 9:05ला त्यांची लाईव्ह चालू होते.
विकास दादा म्हणतात 9 वाजता आम्ही पण.
9 वाजता आमची नसते, वन मॅन शो काकांची लाईव्ह असते 9 वाजता.
Marathi one man show.
Marathi one man show काकांची लाईव्ह असते 9 वाजता. आमची असते, आम्ही 9:15ला घेतो, कधी 9:30ला घेतो, लेट घेतो आम्ही. काकांची लाईव्ह अटेंड करतो पहिले, काकांच्या लाईव्हला जातो आम्ही.
सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नमस्कार ताई. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. झाले का दुपारचे जेवण? दादा, तुम्हालाही नमस्कार. चहा झाला का?
मनोहर दादा नमस्कार. ट्रॅक्टर प्रेमी म्हणतात, चहा झाला का?
चहा झाला का? नाही दादा, चहा भरपूर ऊन आहे बाहेर, चहा नाही झाला. ऊन भरपूर आहे, चहा नाही घेत.
जेवण पण उशिरा झालं आज.
हो, जेवण आज लेट झालं, 2:30 वाजता जेवलो आम्ही आज. जाऊ नको, जाऊ नको आता.
ए, जा आतमध्ये जा आणि आतमधूनच हे करून.
या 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 या.
नितीन दादा हाय.
हाय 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 हाय. नितीन दादा हाय.
कोण मारलं?
जा ग, झोप ग.
झोपा, झोपा.
काय?
तुमच्या वहिनीने मस्त चहा केला हो का दादा? वहिनी काय करत असतात दादा?
घरीच असता का?
वहिनीला घेऊन व्हिडिओ काढत जा ना.
इकडं इकडं आवाज जातो तुमचा. दादा, तुमचे दादा म्हणतायत वहिनीला घेऊन व्हिडिओ काढीत जा, म्हणजे ताईंना घेऊन व्हिडिओ काढीत जा घरी.
वहिनीला जर आवड असेल तर नक्कीच.
हो, त्यांना आवड असेल तर दोघांचे व्हिडिओ काढीत जा. पप्पा.
घरी राहते हो का दादा?
फॅमिलीत कोण कोण असतं दादा तुमच्या? सॉरी, विचारलं तुम्हाला मी तुमचं पर्सनल.
आम्ही आमच्या सोमवारी लगेच दोन पुरी सगळं लाईटी पण
हम्म. व्हिडिओ काढायचे बरं का.
ते तुम्हाला तेच विचारत होते. तर सो
सोशल मीडियावरती काही नाही कमेंट करता म्हणून.
दादा, माझा टी शर्ट कसा लागलाय?
हे.
सोशल मीडियावरती लोक काही पण कॉमेंट्स करता म्हणून टाइम लागायला
हो का? नाही दादा, आता आम्हाला पण <laughs> करतात सोशल मीडियावर काम करायचं म्हटलं थोडंसं हे पण करावं लागतं दादा. आता आणि म्हणजे आपण आपलं टार्गेट तसं नसतं. आपण चांगल्या ह्याच्यात चालतो म्हटल्यावर चांगलं हो, आपलं कंटेंट जर चांगलं असेल तर काय एवढं हे नसतं.
आपलं कंटेंट चांगलं असलं.
आणि बघा, आपल्याच फॅमिलीमध्ये सुद्धा तुम्ही अनुभवलं असेल, म्हणजे आपल्याच घरातले पण 4 माणसं चांगले असतात, तर एक माणूस तरी खाली खेचत असतो. तसंच सोशल मीडियाचं असतं. 100 मधले एखादं तरी तसं असतंच. आता आम्हाला जास्त नाही 3 महिने झाले, पण आम्हाला 3 महिने जास्त म्हणजे हे नव्हतं. पण एवढ्या 2-3 दिवसात मला पण थोडासा त्रास झाला. पण एक आणि सपोर्ट करणारे भरपूर असतात आपल्याला. जरी एक हे असलं तरी सपोर्ट करणारे दुसरे भरपूर असतात दादा. आपले विचार वगैरे चांगले असेल ना दादा, तर काहीच प्रॉब्लेम नाही. आणि एवढ्या एवढ्या 2-3 दिवसात तरी म्हणजे जास्तच फेक आयडीवाले जास्त येतात आणि सगळ्यांनाच त्रास जास्त झाला. सगळ्याच ताई म्हणजे आपल्या फॅमिली जेवढे ताई लोक, आमच्या फॅमिली जेवढ्या ताई वगैरे आहेत ना तेवढ्यांना. आणि भरपूर लेडीज आहे आमच्या ह्याच्यात, सिंगल सिंगल लेडीज हे करतात, कॉमेडी व्हिडिओ असतात त्यांचे. हो ना. हो, तेच. चालतंय तर सर्वांना असंच सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. करू का बंद?
हो.
दादा काय म्हणतात, तुमची बाय गेलं तर बोलते, मला पण व्हिडिओ बनवायला व्हिडिओ करायचे आहे असे. हो ताई, तर दादा त्यांना जर आवड आहे तर मग करू द्या ना, प्रॉब्लेम नाही. आणि तुमचा सपोर्ट असला तर प्रॉब्लेम नाही ना. हा, एकटी स्त्री म्हटल्यावर जास्त लोक कसे हे करतात, पण तुमचा सपोर्ट असेल तर प्रॉब्लेम नाही ना.
जोडीचे व्हिडिओ बनवा.
हो, जोडीचे व्हिडिओ बनवा, मस्त चालतात पण. आणि कधी कधी त्यांचे सिंगल पण टाकत जा. जोडीचे व्हिडिओ टाका, मस्त होतात.
अरे
हा ठीक आहे. दादा उलट मस्त व्हिडिओ आणि शक्यतो म्हणजे नवीन नवीन तरी ताईंना जर घेतलं तर व्हिडिओ व्यवस्थित चालतील तुमचे. दोघांचे व्हिडिओ मस्त चालतील आणि सपोर्ट पण भरपूर भेटतो. दोघांच्या एकमेकांच्या यांनी म्हणजे चालतं व्यवस्थित चॅनल. आम्हाला पण म्हणजे आता आम्ही दोघं पण करतो, तुम्हाला बघितलं असेल आमचे व्हिडिओ तुम्ही. नमस्कार.
अक्षय दादा नमस्कार.
नमस्कार अक्षय दादा, श्री स्वामी समर्थ.
बस ग.
चला तर मग बाय सर्वांना. लाईव्ह भरपूर मोठे झाले.
बरं बरं चालेल, तुम्ही सांगताय तर टाकेल हा ट्राय.
हो हो, नक्की ट्राय करा आणि होईल फायदा दादा नक्कीच.
एक टाकून पहा.
एक एक टाकून बा, नाही तसं नाही, एक जरी टाकलं तरी लगेच तर नाही होत, पण नक्कीच फायदा होईलच आणि चालेल तुमचे चॅनल चालेल दादा नक्कीच. चला तर सर्वांना बाय, श्री स्वामी समर्थ. पुन्हा 9:05ला या लाईव्हला मग काकांच्या.
9 वाजता या लाईव्हला मग.